मित्रांनो, ज्याचा रिच माइंडसेट आहे तो जो माणूस आहे ना, त्याला हे समजतं की मला पहिलं बी पेरावं लागल, त्या बी ची काळजी घ्यावी लागेल, ते सीड जे आहे मी जमिनीत पेरलंय त्याची काळजी घ्यावी लागेल, मला त्या रानामध्ये त्या शेतामध्ये मला ध्यान ठेवावं लागेल की पाणी व्यवस्थित द्यावं लागेल. म्हणजे थोडक्यात काय की त्याला हे कळतं की सक्सेस किंवा यश जे आहे हे स्टडीली येणार आहे, रातोरात आमिर नाही होणार आहे, रातोरात श्रीमंत नाही होणार आहे. आणि त्या त्याला हे पण कळतं ज्याचा रिच माइंडसेट आहे की मला हे जे मी बी पेरले ह्याचे मुळं भक्कम झाली पाहिजे, स्ट्रॉंग रूट्स असतील तर मला सुंदर फ्रुट्स मिळतील. जर I if I want a nice fruits, I plant should have a strong roots, आहे ना. तर हा रिच माइंडसेटच्या पर्सनचा थॉट प्रोसेस आहे. तो थोडासा पुढचा विचार करून थोडासा नर्चरिंग, प्लांटिंग, सोईंग, बीज पेरणं ह्याचा विचार करतोय, त्याला ध्यान ठेवणं ह्याचा विचार करतोय. पण जो पुअर माइंडसेटचा पर्सन जो आहे ना, त्याला ते फळ पटकन खायचंय, त्याला ते लगेच हवंय, तो शॉर्टकट शोधल, तो ही जी प्रोसेस आहे बी पेरणं किंवा पाणी देणं किंवा त्याची काळजी घेणं किंवा त्याला थोडासा वेळ द्यावा लागेल आपल्याला, ही जी प्रोसेस आहे ना तो टाळण्याचा प्रयत्न करेल, तो इग्नोर करण्याचा प्रयत्न करेल. हा पुअर माइंडसेट आणि रिच माइंडसेट मधला महत्वाचा फरक आहे मित्रांनो. रिच माइंडसेट आणि पुअर माइंडसेटचा फरक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. काही महत्वाचे पॉइंट्स आपण समजून घेणार आहे मित्रांनो. श्रीमंत होण्याचा आपल्या सगळ्यांना अधिकार आहे आणि लाईफ is beautiful. ज्यावेळेस आपल्याकडे पैसे आहेत त्यावेळेस त्यावेळेस चॅलेंजेस पण असणार आहेत, पण खूप सारे चॅलेंजेस आपण, मी असं नाही म्हणत की पैसा सर्व काही आहे, पण आपल्या लाईफचे खूप सारे चॅलेंजेस ज्यावेळेस आपल्याकडे पैसा असतात त्यावेळेस ते ऑटोमॅटिकली कमी होऊन जातात. पण पुअर पर्सन असं म्हणतात की पुअर लोकांचे मित्र पण खूप कमी असतात किंवा पुअर लोक बऱ्याचशा गोष्टी लाईफमध्ये अननेसेसरीली सफर करत राहतात. खूप हुशार जरी असेल पण माइंड माइंडसेट पुअर असेल, पॉवर्टीची थिंकिंग असेल, तर त्याचाही खूप इम्पॉर्टंट पॉइंट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंटचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. आपल्यातले बरेचसे जण ओव्हर थिंकिंग, स्ट्रेस, ताणतणाव, low self confidence, anxiety, depression आणि लोनलीनेस, भीती वाटणे किंवा मोटिवेशनची एकदम कमतरता झालेली असते.
आणि या आपल्याला असं वाटत असतं की आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जावं, एकशे ऐंशी डिग्रीनी बदलावं. पण मित्रांनो, आपलं आयुष्य बदलण्यासाठी आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना लाईफ ट्रान्सफॉर्म व्हावं, पूर्ण लाईफ माझं ट्रान्सफॉर्मेशन मला पाहिजे. पण मित्रांनो, त्याची सुरुवात सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन होईल. आपलं आयुष्य जर आपल्याला बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन करावं लागेल. आणि त्याच्यासाठीच मी एक दोन तासाचं अतिशय महत्वाचं आणि अतिशय माहिती मिळेल असं दोन तासाचं वेबिनार आहे, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वेबिनार. तुम्हाला जर ते वेबिनार अटेंड करायचं असेल, या चॅलेंजेसवरती मात करायची असेल आणि एक happiness, abundance, life of enjoyment आणि पीस ऑफ माइंडचं लाईफ जगायची इच्छा असेल तर या तुम्ही हे वेबिनार अटेंड करू शकता. फ्रीमध्ये हे वेबिनार आहे. व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही येस टाईप करा, तुम्हाला तिथे थोड्या वेळाने लिंक येईल, एक लिंक देईन मी, त्या लिंकने तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि तुम्हाला तिथे सगळे व्हॉट्सअपमध्ये सगळे प्रोग्रामचे अपडेट्स मिळतील मित्रांनो. तर कॉमेंट बॉक्समध्ये येस जरूर लिहा. पुन्हा जाऊयात व्हिडिओकडे. Thank you so much. मित्रांनो, आता जो तुम्ही वेबिनारचा जो व्हिडिओ पाहिला एक मिनिटाचा, त्याच्यामध्ये तुम्ही लिंक जे तुम्ही येस लिहिताय त्याच्या खाली तुम्हाला थोड्या वेळाने लिंक मिळेल, त्याच्यावरती तुम्ही परत व्हिजिट करा त्या कॉमेंटच्या तिथं आणि ती लिंक मिळेल, त्यांनी लगेच तुम्ही जॉईन करू शकता ग्रुपमध्ये. आणि नाही तर तुम्ही आता व्हॉट्सअपला हा जो नंबर आहे इथं डबल, तुम्हाला इथं खाली नंबर दिसेल double eight three zero double one two nine three five, ह्याच्यावरती पण तुम्ही व्हॉट्सअप करा, ॲड मी म्हणून तुमचं नाव पाठवा, तुम्हाला लिंक दिली जाईल, तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअप पण करू शकता या नंबरला. तर मित्रांनो, आपण पाहतोय की आजच्या व्हिडिओमध्ये की रिच पर्सन्स माइंडसेट आणि पुअर पर्सन्स माइंडसेट काय फरक आहे. रिच पर्सन जो आहे ना तो थोडासा लॉंग टर्मचा विचार करतो, लॉंग टर्मचा. त्याला माहिती की सक्सेस टेक्स टाइम आहे ना. कुठलंही एक बीज जरी पेरलं, एक झाड जरी मोठं व्हायचं असेल, वटवृक्ष व्हायचं असेल तर त्याला काही वर्ष लागतात, लगेच तर होत नाही. ते ज्वारी बाजरी नाहीये की चार महिने किंवा काही कोथिंबीर किंवा मेथी नाहीये की पंधरा दिवसात किंवा महिन्यात दोन महिन्यात यायला पाहिजे. तर आपल्याला एक मोठा वटवृक्ष उभा करायचा आहे, मोठं काहीतरी चांगलं करायचंय, ते त्याला माहिती आहे की it takes some time. Poor माइंडसेटचा जो पर्सन आहे ना तो short term thinking करत राहतो, short term thinking, त्याला लगेच लगेच गोष्टी हव्या असतात. पण रिच माइंडसेटच्या पर्सनला माहिती आहे की it takes some time. त्याच्यानंतर पुअर माइंडसेटचा जो पर्सन आहे ना, त्याला जे फ्रुट्स असतात ना, त्याला इमिजिएटली पाहिजे असतात. जसं आपण मगाशी बोललो तसं की त्याला ते क्विक सक्सेस पाहिजे असतं. पण रिच माइंडसेटचा पर्सन आहे ना, त्याला माहिती आहे की it will take some time, एक सिस्टम बिल्ड करावी लागेल मला. He focuses on the building the system. तो स्वतःची एक सिस्टम बिल्ड करण्याच्या ह्याच्यावरती काम करत राहतो. पुअर माइंडसेटच्या पर्सनचं तसं नसतं, त्याला कुठल्याही परिस्थितीत रिझल्ट हवे असतात, क्विक रिझल्ट पाहिजेत. तर हा एक महत्वाचा फरक आहे. त्याच्यानंतर जी शिकण्याची ॲटिट्यूड आहे ना, ती रिच माइंडसेटचा पर्सन आहे ना, always is willing to learn and listen. त्याला शिकायची आणि इम्प्रूव्ह करायची स्वतःमध्ये ही कायम त्याला त्याची ॲटिट्यूड असती. पुअर माइंडसेटचा पर्सन आहे ना, तो शिकण्याच्या जास्त मूडमध्ये नसतो, तो जास्त शिकण्याच्या वगैरे भानगडीत पडत नाही. पण रिच माइंडसेटचा पर्सन आहे ना, काही ना काहीतरी कोर्सेस करल, काही ना काहीतरी व्हिडिओज पाहिल, नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करल, नवीन पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करल, सेल्फ डेव्हलपमेंटवरती काम करल. तर हा एक मोठा फरक रिच माइंडसेट आणि पुअर माइंडसेटच्या पर्सनमध्ये दिसून येतो मित्रांनो. त्याच्यानंतर पुअर पर्सन जो आहे ना, त्याचा एक माइंडसेट, तो इन्व्हेस्टमेंटला म्हणजे इन्व्हेस्टमेंट करण्यामध्ये थोडासा त्याचा हे असतो, त्याला भीती वाटत असते इन्व्हेस्ट करायला, अवॉइड करतो तो. पण रिच पर्सन आहे ना, आपला टाइम इन्व्हेस्ट करल, आपले पैसे इन्व्हेस्ट करल, आपली एनर्जी इन्व्हेस्ट करल, एखादी काही पण चांगला बिझनेस बिल्ड करण्यासाठी तो टाइम टाकल त्याच्यामध्ये, आपले पैसे टाकल त्याच्यामध्ये, आपली एनर्जी टाकल त्याच्यामध्ये. त्याचे थॉट प्रोसेस इन्व्हेस्टमेंटची आहे रिच पर्सनची. पण poor person will be afraid to invest. त्याला वाटेल की नको बाबा, भीती, तो कायम भीती मध्ये राहतो की बाबा माझे पैसे जातील, माझे पैसे बुडतील, माझे पैसे डुबतील. रिच पर्सन जरी त्याचा काही लॉस जरी झाला तरी तो त्याच्यातून परत बाउन्स बॅक करून परत नवीन त्याच्यातून लेसन घेईल आणि परत ट्राय करेल काही ना काहीतरी अलग. तर हा हा एक इम्पॉर्टंट फरक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर माइंडसेट ऑन वेल्थ, म्हणजे पैशाच्या बाबतीत जो रिच पर्सनचा जो माइंडसेट आहे ना मित्रांनो, तो म्हणजे की रिच पर्सन जो आहे दुसऱ्यांना मदत करतो सक्सेसफुल होण्यासाठी. पण पुअर माइंडसेटचा पर्सन आहे ना, त्याला असं वाटतं की सगळे जे श्रीमंत माणसं आहेत ना, हे चोर आहेत किंवा हे सगळे वाईट लोक आहेत किंवा हे सगळे दोन नंबरचा पैसा कमावतात. हा एक महत्वाचा म्हणजे फरक यांच्या थिंकिंगमध्ये जाणवतो की रिच माइंडसेट आणि पुअर माइंडसेटमध्ये. आणि अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे ह्यांच्या हॅबिट्समध्ये पण फार फरक असतो. रिच माणूस आहे ना, पॉवरफुल चांगले हॅबिट्स लावतो स्वतःला. तो स्वतःमध्ये काही डेव्हलप स्किल डेव्हलप करेल स्वतःचे, काही आपल्या कोर्स कम्युनिटी, काही कम्युनिटी जॉईन करेल जिथं काही एज्युकेशन असं मिळतंय चांगलं. पुअर माइंडसेटचा पर्सन अशा गोष्टींपासून लांब राहील, तो हेजिटेट करेल स्वतःला आणि बऱ्याचशा बॅड हॅबिट्स म्हणजे टाइम वेस्ट करण्याची किंवा गॉसिपिंगची किंवा कंटिन्युअसली टीव्ही बघत बसणे, अशा बऱ्याचशा वाईट हॅबिट्समध्ये स्टक राहिलेला असतो पुअर माइंडसेटचा पर्सन. त्याच्यानंतर फोकस बद्दल बोलायचं झालं तर म्हणजे पुअर माइंडसेटचा पर्सन आहे ना, हा पास्टमध्ये जगतो किंवा फ्युचरच्या बद्दलचा सारखा विचार करत राहतो. सारखा फ्युचरचा विचार करत राहील किंवा पास्ट बद्दलचा विचार मध्ये जगत राहील किंवा मागचे दिवस किती छान होते आणि असं, किंवा पुढची त्याला एक भीती वाटत राहील की पुढचं कसं होईल सगळं. पण जो रिच माइंडसेटचा पर्सन आहे ना, तो आत्ता जगतोय, म्हणजे आत्ताच्या दिवसांमध्ये जगतोय, तो प्रेझेंटमध्ये आहे आणि तो असं नाही की तो पास्टकडे बघत नाही, पण तो पास्टकडून शिकतो, लेसन्स शिकतो. पास्टमध्ये भूतकाळात काय चुका झाल्या त्याच्यातून तो लेसन शिकून तो प्रेझेंटमध्ये शिकतो की बाबा आत्ता काय आत्ता काय म्हणजे करायला पाहिजे, तो प्रेझेंट वरती काम करतोय आत्ता. त्याच्यानंतर थिंकिंग बद्दल पण मोठा फरक असतो की पुअर माइंडसेटचा विचार करणारा माणूस आहे ना, पुअर माइंडसेटचा, तो छोटा विचार करत राहतो आयुष्यात. पण जो रिच माइंडसेटचा पर्सन आहे ना, तो मोठा विचार करतो मित्रांनो. भले त्याला त्याच्यात नुकसान होऊ दे, त्याला अडचणी येऊ दे, त्याला त्रास होऊ दे, पण तो विचार मोठा करतो की मला लाईफमध्ये काहीतरी अचीव्ह करायचंय मोठं. तो मोठे गोल्स म्हणजे त्याचे ड्रीम्स मोठे असतात, त्याचे स्वप्न मोठे असतात आणि तो त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यायला पण तयार असतो. तसं पुअर माइंडसेटचा माणूस आहे ना, तो छोटे विचार करत राहतो आयुष्यात कायम. तो आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, आपण छोटे विचार करतो आणि आपले गोल्स छोटे ठेवतो. असे म्हणतात की तुमचे गोल्स इतके मोठे पाहिजेत की तुम्ही एका लाईफ टाईम मध्ये ते पूर्ण नाही झाले पाहिजेत, म्हणजे इतके मोठे तुम्ही गोल्स ठेवायला पाहिजेत. तर कारण की आपण जर if we shoot for the stars आहे ना, तर आपण कुठेतरी चांगल्या लेवलपर्यंत पोहोचू तरी, म्हणजे तर असं म्हणतात. तर पण जर तुम्ही छोटा विचारच छोटा ठेवला तर मग आपण जरी तो अचीव जरी केला तरी आपण काय फार ग्रेट अचीव केलं नाही, कारण की आपण फारच छोटं टार्गेट ठेवलेलं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, की रिच माइंडसेटचे लोक असतात ना, ते एम्ब्रेस चेंज, म्हणजे ते बदलाव स्वीकारतात. त्यांना माहिती आहे की दुनिया बदलत राहते, लोक बदलत राहतात, गोष्टी बदलत राहतात, स्ट्रॅटेजीज बदलत राहतात. त्यामुळे ते एम्ब्रेस चेंज, चेंजला घाबरत नाहीत. आपल्याला आपल्या बदलावला ते घाबरत नाहीत, ते डिसिजन घ्यायला घाबरत नाहीत. पण पुअर माइंडसेटचा पर्सन असतो ना, तो फिअर्स चेंज, म्हणजे तो घाबरतो चेंज व्हायला, तो चेंज नाही होत लवकर, इझिली चेंज नाही होत. तर हा हे महत्वाचे. आणि रिच माइंडसेटचे पर्सन जो असतो ना, तो कायम लर्निंग ॲटिट्यूडमध्ये असतो. तो काही ना काहीतरी कुठून ना कुठून काहीतरी शिकत राहतो. तो पुस्तकं वाचल, कोर्सेसमधून, एक्सपिरियन्स लोकांकडून, त्यांचे गो कोच असतात, गुरु असतात, त्यांचे कोणी कोणतरी मेंटॉर असतो. त्यांना माहिती की सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात आपल्याला, तर ते ह्या असे गोष्ट चारी बाजूनी स्वतःला एज्युकेट करत असतात. पण पुअर माइंडसेटचा पर्सन थिंक्स की ह्याची तो तो इन्व्हेस्ट करणार नाही त्याच्यामध्ये, तो अननेसेसरी गोष्टींमध्ये आपले पैसे टाकल. टीव्ही त्याच्या घरामध्ये कदाचित टीव्ही मोठा साईजचा असेल, पण रिच माइंडसेटच्या पर्सनमध्ये ना त्याची लायब्ररी मोठ्या साईजची असेल, त्याच्या पुस्तकांची लायब्ररी मोठ्या साईजची असेल. तर हा हे काही महत्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो रिच माइंडसेटच्या लोकांमध्ये आणि पुअर माइंडसेटच्या लोकांमध्ये. ह्याच्याबरोबर तुम्हाला पण काही अजून आठवले कॉमेंट्स बॉक्समध्ये मला जरूर कळवा की रिच माइंडसेट आणि पुअर माइंडसेटच्या लोकांमध्ये काय फरक आहे. आणि मी मित्रांनो एक खूप चांगला व्हिडिओ बनवला आहे, तो त्या व्हिडिओची इथे लिंक देतो की ह्या जर गोष्टी आयुष्यात समजल्या असत्या तर आयुष्य आपलं खूप सोपं झालं असतं. त्याची मी इथं लिंक शेअर करतो. खूप सुंदर व्हिडिओ, महत्वाचा व्हिडिओ आहे तो, कारण की बऱ्याच लोकांना नंतर लाईफमध्ये पछतावा होतो. तर हे एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, जरूर आत्ताच बघा तो, व्हिडिओवरती क्लिक करा आणि जरूर बघा व्हिडिओ मित्रांनो.